अक्कलकुवा तालुक्यातल्या सातपुडा डोंगरामध्ये पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावर असलेल्या सुगाआंबा येथील हिराजा बाहा नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यात नदीला येणाऱ्या पुरामुळे वडफळीसह परिसरातील शेकडो गावांचा संपर्क तुटून दळणवळणाची मोठी समस्या निर्माण होत असते. अत्यावश्यक असलेल्या आरोग्य सुविधेवर मोठा परिणाम होत असतो. नदीवर मोठा पूल नसल्याने या ठिकाणी पूल बांधण्यात यावा अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केलेली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील शेकडो गावांना जोडणाऱ्या पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावरील सुगांबा येथील हिराजा बहा नदीवर मोठा पूल नसल्याने पावसाळ्यात या नदीला पूर आल्यामुळे या परिसरातील शेकडो गावांचा संपर्क तुटून दळणवळणाची समस्या निर्माण होत असते. विशेषतः आरोग्य सुविधेवर मोठी समस्या निर्माण होते. या नदीवर गेल्या अनेक वर्षांपासून मोठा पूल नसल्याने या ठिकाणी पूल बांधण्याची मागणी केली जात होती. अद्यापपर्यंत मोठा पूल बांधला गेला नसल्याने या परिसरात असलेल्या नागरिकांना समस्येला सामोरं जावं लागत असते. सुरू असलेल्या पावसाळ्यामुळे पिंपळखुटा ते वडफळी रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले असल्यामुळे या ठिकाणी रस्ते देखील वाहून गेलेले आहेत. मुक्कामी जाणारी बस देखील या ठिकाणी बंद पडली असून ही ती पुन्हा सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी प्रत्यक्षरित्या या परिसरात भेट देऊन या ठिकाणी असलेल्या जनतेची समस्या हे जाणून घेतले व वरिष्ठ पातळीवर आपण परिसरात असलेल्या समस्यांबाबत कथन करणार असल्याचे सांगितले.
पिंपळखुटा वडफळी रस्त्यावर आहे. मागे काही दिवसामध्ये या रस्त्याच्या पुलामुळे वाहनं बंद झाले होते. असं आपण त्या नदीवर आपण थांबलेलो आहे. शासनाला विनंती आहे का इथे एक पुलाची गरज आहे आणि हा रस्ता गुजरातला जोडणारा आहे. गावकऱ्यांची नेहमी मागणी आहे का पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे डोंगरामधून भरपूर पाऊस येतो आणि इथे काही कालांतराने रस्ता इथे जाम होतो.